नमस्कार शेतकरी मित्रांनो, mazi yojana चॅनलमध्ये मी रुचिता आपले स्वागत करते. शेतकरी बांधवांनो, फेब्रुवारी महिना सुरू होत आहे आणि सध्या प्रत्येक कापूस उत्पादक शेतकऱ्याच्या मनात एकच प्रश्न आहे, तो म्हणजे फेब्रुवारीत कापसाचे भाव वाढणार की कमी होणार? कापूस आता विकावा की अजून काही दिवस वाट पाहावी? आजच्या या विशेष व्हिडिओमध्ये आपण कापूस बाजाराचे सखोल विश्लेषण आणि विक्रीची योग्य रणनीती पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, कापसाचा भाव केवळ मागणीवर ठरत नाही, तर तो पाच महत्त्वाच्या गोष्टींवर अवलंबून असतो. पहिली गोष्ट म्हणजे गुणवत्ता. तुमच्या कापसाचा धागा लांब असेल आणि त्यात ओलावा कमी असेल तर तुम्हाला नक्कीच जास्त भाव मिळेल. दुसरी गोष्ट म्हणजे सरकारी धोरण. जेव्हा बाजारात भाव हमीभावापेक्षा कमी होतात तेव्हा CCI म्हणजेच भारतीय कापूस महामंडळ खरेदी सुरू करते, ज्यामुळे भावाला एक प्रकारचे सुरक्षा कवच मिळते. यासोबतच सूतगिरण्यांची मागणी आणि आंतरराष्ट्रीय बाजारातील हालचालीसुद्धा कापसाचे दर ठरवत असतात. सध्या जर आपण महाराष्ट्राचा विचार केला तर विदर्भ, मराठवाडा आणि खानदेशात भावात थोडी तफावत दिसत आहे. विदर्भात विशेषतः हिंगणघाट आणि अकोला भागात चांगल्या गुणवत्तेच्या कापसाला 8,000 रुपयांच्या वर भाव मिळत आहे, तर मराठवाड्यात आवक जास्त असल्यामुळे भाव विदर्भाच्या तुलनेत थोडे कमी आहेत. यावरून एक गोष्ट स्पष्ट होते की गुणवत्ता हाच राजा आहे. ज्या शेतकऱ्यांकडे उत्तम दर्जाचा कापूस आहे त्यांना क्विंटल मागे 300 ते 400 रुपये जास्त मिळत आहेत. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न, फेब्रुवारीत काय होणार? शेतकरी मित्रांनो, सध्या कापूस बाजार कन्सॉलिडेशन फेजमध्ये आहे, म्हणजेच भाव खूप वाढतही नाहीत आणि पडतही नाहीत. आमच्या विश्लेषणानुसार फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात बाजार 70% स्थिर किंवा सकारात्मक राहण्याची शक्यता आहे. भाव कमी होण्याची शक्यता फक्त 30% आहे. फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात अपेक्षित दर खालीलप्रमाणे असू शकतात. उत्तम प्रतीचा लांब धागा कापूस 7,800 ते 8,300 रुपये. मध्यम धागा कापूस 7,300 ते 7,800 रुपये. अशा परिस्थितीत शेतकऱ्यांनी नक्की काय करावे? तर आमचा सल्ला असा आहे की टप्प्याटप्प्याने विक्री करा. आपला सगळा कापूस एकाच वेळी विकू नका. गरजेनुसार 25 ते 50% माल आता विका आणि उरलेला भाग भाव वाढल्यानंतर विक्रीसाठी ठेवा. गुणवत्ता तपासा. तुमचा कापूस जर लांब धाग्याचा आणि कोरडा असेल तर घाई करू नका. तुम्हाला पुढे चांगले भाव मिळू शकतात. घाबरून विकू नका. MSP आणि CCIमुळे भावाला भक्कम आधार आहे, त्यामुळे मोठी मंदी येण्याची शक्यता सध्या तरी नाही. तर शेतकरी बांधवांनो, फेब्रुवारी महिना कापूस उत्पादकांसाठी आशादायक ठरू शकतो. संयम आणि योग्य नियोजन केले तर तुम्हाला नक्कीच चांगला नफा मिळेल. मी रुचिता या बातमीसह इथेच थांबते. अशाच ताज्या अपडेटसाठी आपल्या mazi yojana चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.